चला, दुपार झालेली आहे आणि दोन तीन दिवस मी व्हिडिओ घेतलेच नाही, कारण माझी दाढ प्रचंड दुखत होती. माझी दाताची ट्रीटमेंट चालू आहे. हे पूर्ण सुजला होता चेहरा, दाढ दुखत असल्यामुळे बोलता येत नव्हतं, त्याच्यामुळे मग व्हिडिओ घेण्यात झालं नाही. तर म्हटलं आता संक्रांत येते, तर म्हटलं तिळगुळाच्या वड्या कशा करायच्या, तिळगुळाचे लाडू कसे करायचे, ते पण अगदी सोप्या पद्धतीने ते तुमच्याबरोबर शेअर करते. आणि अचानक काही सणवार आले की दुखणं अगदी उभंच राहतं, माझ्या बाबतीत तर तसंच होतं आणि तसंच झालं. इतकी अचानक दाढ दुखायला लागली आणि मग त्याचं रूट कॅनल करायला लागलं आणि मग ते प्रचंड म्हणजे प्रचंड दुखत होतं, बोलता पण येत नव्हतं, जेवता येत नव्हतं, डोकं दाढ दुखली की सगळं कान डोकं सगळं भयानक दुखतं, ठणाण दुखतं अगदी. त्याच्यामुळे तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तिळगुळाचे लाडू, ते पण अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे ते. चला चला, संक्रांत जवळ आली आणि घरी तिळगुळ होणार नाही असं तर होणारच नाही, कारण विकतच्या ज्या वड्या असतात, विकतचे जे लाडू असतात हे अतिशय कडक असतात, त्याच्यामुळे ते चावायला त्रास होतो. तर आपण घरी मस्तपैकी खमंग खुसखुशीत आणि छान असे पटकन हातावर घेतल्यावरती मोडली जाईल अशी वडी किंवा लाडू आपण घरी करूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे हे जे आहे, हे डिशभर मी तीळ घेतले. तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्यायचे, जेवढे तीळ तुम्ही घ्याल त्याच्या निम्मे दाणे घ्यायचे आणि जेवढे तीळ आहेत तेवढाच गूळ घ्यायचा आणि हे जायफळ लागणार आहे आपल्याला. तर आता तीळ आणि दाणे आपण मस्तपैकी भाजून घेऊया. कढई ठेवली आहे गॅसवर. आता काय करायचं, हे जे तीळ आहेत हे छान खमंग भाजून घ्यायचे. जेवढे खमंग तीळ भाजून घेऊ तेवढी वडी छान होते, खुसखुशीत होते आणि लागते पण खूप छान. हे बघा, आता हे तीळ मस्तपैकी भाजून घेणार. तीळ भाजल्यानंतर दाणे भाजून घेणार आहे मी. मस्तपैकी हे तीळ जे आहेत ना हे छान सोनेरी रंगावरती भाजून घेऊया आणि दाणे पण तसेच छान खमंग भाजून घ्यायचे. अगदी सोपी रेसिपी आहे, पटपट लाडू पण होतात त्याचे, वड्याही होतात. दाखवते मी तुम्हाला. तीळ भाजायला लागले की असा तडतड तडतड आवाज येतो आणि तीळ असे श्रिंक होतात, थोडेसे बारीक होतात भाजायला लागल्यावर, त्याचा रंग बदलतो. मस्तपैकी तीळ आता आपले भाजत होत म्हणजे भाजत आलेत छान मस्तपैकी. आपले तीळ <clears throat> मस्तपैकी खमंग असे भाजले गेलेत आणि तीळ भाजायला लागले की एक छान असा छान त्याचा खमंग वास येतो. भाजले गेले तीळ छान, ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मस्त खमंग भाजायचे तीळ. <clears throat> जेवढे तीळ खमंग भाजू तेवढी वडी खूप छान होते, छान खमंग त्याचा वास येतो, खुटखुटीत होते, खुसखुशीत होते वडी.
तीळ छान भाजून घेतले मी. आता हे आपण एका भांड्यामध्ये ओतून घेऊया. आता दाणे भाजायला घेऊया. दाणे आता मस्तपैकी दाणे भाजून घेऊ. दाणे पण तसेच एकदम छान भाजायचे, खूप जास्त असे काळपट दाणे भाजायचे नाही खूप जास्त. मस्तपैकी दाणे भाजून घेते. दाणे पण मस्त भाजून झाले, ते पण आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. भाजून झालेत दाणे पण, तीळ तर काढलेत मी. आता दाणे एका डिशमध्ये काढून घेते. आता काय करायचं, हे जे तीळ आपण घेतलेले आहेत, हे बघा, हे तीळ जे भाजून घेतले त्याचं आपण कूट करून घेणार आहे मिक्सरमध्ये बारीक. गरम तीळ एकदम मिक्सरमधनं काढायचे नाहीत, कारण काय होतं त्याच्या वाफेने झाकण पटकन उडू शकतं. काही मिक्सरच्या भांड्यांना भांड्यांचं जे झाकण असतात खटक्या असतात, काहींना नसतात. एकदम असे गरम गरम तीळ मिक्सरमधनं कधीच काढायचे नाही, वाफेने झाकण पटकन उडू शकतं. म्हणून आता याचं छान कूट करून घेते मी. थोडेसे गार झाल्यानंतर, गार झाले तीळ जरा, आता मिक्सरच्या भांड्यामधून कूट करून घेते. खूप बारीक नाही कूट करायचं आणि खूप जाडही नाही करायचं, थोडासा तीळ त्याच्यामध्ये दिसला पाहिजे. हे बघा, मिक्सरमध्ये अशा पद्धतीने भरड काढायची, म्हणजे थोडासा तीळ त्याच्यामध्ये दिसायला हवा. उरलेलं जे काही तीळ आहेत ते पण मी याच्यामधून काढून घेते मिक्सरच्या भांड्यातून. निगुतीचं काम असतं, खूप घाई गडबड चालत नाही, जरा हळूहळू करायचं, सावकाश करायचं. घाईघाई केलं तर मग ते होत नाही ना व्यवस्थित. आता हे पण काढून घेऊया मिक्सरमधून. हे बघा, हे तिळाचं कूट, हे दाण्याचं कूट आणि हा गूळ, आणि ते जायफळ आपण वेळेवरती किसून घालणारच आहोत याच्यामध्ये. आता काय करायचं, कढई गरमच आहे आपली, कढई गरम आहे, आधी बारीक गॅसवर लावून घ्यायचं कढई, बारीक गॅस करायचा आणि कढई लावून घ्यायची. याच्यामध्ये गूळ घालायचा आहे आपल्याला. सोपी रेसिपी आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, हा गूळ मी याच्यामध्ये घालते, बरोबर. खाली थोडंसं चिटकलंय याला.
थोडा मला कमी वाटतोय म्हणून थोडा मी ॲड करते, तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्यायचा, पण जेवढे तीळ तेवढाच गूळ घ्यायचा आहे. कमी वाटू शकतो वेळेवरती, मग थोडाफार आपण घालू शकतो, असं काही नाही. आणि गूळ भिजेल एवढंच थोडंसं पाणी घालायचं, किंचित, जास्त पाणी घालायचं नाही. अगदी ओलावा येईल गुळाला म्हणून तेवढं पाणी घालायचं. हा गूळ छान मस्तपैकी याच्यामध्ये फक्त गरम करून घ्यायचा आहे, जास्त याचा पाक बीक करायचा नाही आपल्याला, फक्त गरम करायचा आहे हा गूळ, याचा पाक करायचा नाही. हा गूळ गरम होत आला, हे बघा हा गूळ गरम होत आलाय, कारण याचा पाक वगैरे करणार नाही होत आपण. हे बघा गॅस बंद करायचा. हे दाण्याचं कूट आणि हे तिळाचं कूट हे याच्यामध्ये घालायचं, लागत लागत घालायचं आणि छान मस्तपैकी हलवून घ्यायचं. हे बघा तुम्हाला वाटलं गूळ कडक आहे, तुम्ही थोडासा किंचित बारीक गॅस लावू शकता, किंचित, अगदी दोन मिनिटं फक्त, जास्त नाही. हे बघा खूप जास्त पाक आपल्याला करायचा नाही त्याचा. पीठ सुद्धा आपण तिळाचं जे आहे ते अगदी लागत लागत घालणार आहे कूट. हे बघा हा गूळ थोडासा पातळ होतोय, थंडीचे दिवस आहेत, गूळ पटकन हे होत नाही, घट्ट होतो ना लवकर, म्हणून. हे बघा मस्तपैकी गरम व्हायला पाहिजे तो गूळ. मग हाताने आपल्याला असा लाडू याचा वळता पण येतो. फक्त जो गूळ आहे हा छान त्याच्यामध्ये मेल्ट व्हायला पाहिजे, फक्त मेल्ट, पाक करायचा नाही एवढं लक्षात ठेवा. खूप चूक होते, पाक करतात काही काही जण, मग तो लाडू अगदी घट्ट होतो दगडासारखा. हे बघा गूळ मेल्ट होत आला आणि आता याच्यामध्ये काय करायचं, साधारणतः फक्त एक चमचा तूप, एकच चमचा तूप याच्यामध्ये घालायचंय बास. आणि मग गॅस आपण नंतर हा थोडासा गूळ हे झाला, हे ठेव रे बेटा, की आपण बंद करणार आहोत. थंडीचे दिवस आहेत ना, गूळ थोडासा पातळ व्हायला वेळ लागतो. हे बघा तूप थोडं घालायचं, खूप जास्त तूप घालायचं नाही, एक चमचाभर तूप फक्त याच्यामध्ये घालायचंय आपल्याला.
हे बघा, थोडासा तो गूळ अजून आपला पातळ होतोय. नको वाजवू ना. हे बघा, हे आता सगळं मिश्रण एकरूप व्हायला लागलंय. हे बघा, दोन मिनिटासाठी गॅस फक्त आपल्याला चालू ठेवायचा आहे. हे फक्त गूळ थोडा मेल्ट होईल तर बस. आता मस्तपैकी हा तिळगुळ याच्यामध्ये हा गूळ जो आहे हा मेल्ट झालाय आणि थोड्याशा गुळाच्या गरमासेने पण तो गूळ मेल्ट होतो. कढईचा गरमास असते त्याच्यामुळे, कढई गरम असते ना त्याच्याने. आता हा जो तिळगुळाचा जो सारण आहे तो आपण पाटीमध्ये काढून घेऊया. हे बघा, ही पाटी आहे, याच्यामध्ये हे सगळं सारण जे आहे हे काढून घेऊया. हे बघा, यातले काही लाडू ऑर्डरला द्यायचे आहेत मला आणि काही लाडू मी घरी ठेवणार आहे. काही लाडूची ऑर्डर आहे, जवळ अर्धा पाऊण किलोची मला ऑर्डर आहे, म्हणून मी हे सारण जास्तीचं भिजवलं. हे बघा, मस्तपैकी हे सगळं झाले. आणि आता याच्यामध्ये काय करायचं, जायफळ घालून घेऊया. किसायचं जायफळ आणि याच्यामध्ये घालायचं. हे जायफळ आहे, किसून घेऊन आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. हे जायफळ किसूया आणि याच्यात टाकून घ्यायचं छान. याच्यामध्ये ह्या लाडूमध्ये मग माझं संक्रांतीचं हळदी कुंकू वगैरे सगळंच होतं, परत मग मला करायला नाही लागत. अंदाजाने जायफळ घालून घ्यायचं. अगदी जायफळ म्हणजे निदान त्याचा स्मेल लागला पाहिजे, अगदी खूप कमी पण नाही आणि खूप जास्तही घालायचं नाही. हे बघा, जायफळ मी याच्यामध्ये छान किसून घातलं. आता हे जे सारण आहे हाताने मस्तपैकी मी एकजीव करून घेते. बघा, हे सगळं जे सारण आहे हे हाताने एकजीव करायचं. गार झाल्यानंतर करायचं. गुळाचा चटका हा भयंकर बसतो, हाताला फोड येतील. सगळं गार झाल्यानंतर मग हे सारण जे आहे हे एकजीव करायचं. नसेल जमत हाताला प्लॅस्टिकची पिशवी घालायची आणि मगच तुम्ही ते एकत्र करू शकता. जरा गरम आहे जायफळाचा, कारण स्वाद लागायला हवा सगळ्याला म्हणून.
एकत्र केलंय मी. लाडू वळला जातो की नाही बघायचं हातावर, छान लाडू वळला जाईल याचा. तुम्ही म्हणाल की किती कोरडं सारण आहे. मी कोरडंच करते जास्त करून. गुळ थोडासा पावडर आहे नाही, गुळाच्या भेलीमध्ये आणि पावडरमध्ये खूप फरक पडतो, त्याच्यामुळं लाडू छान होतोय. आता हे सगळे लाडू आपण वळून घेऊया, ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ह्या व्हिडिओमधली एक टीप लक्षात ठेवा, हे मिश्रण जर तुम्हाला नंतर जाडसर वाटलं गूळ कालवल्यानंतर सुद्धा, तर तुम्ही हे सगळं मिश्रण परत मिक्सरला पण फिरवू शकता. मी याच पद्धतीने लाडू करते, पण मागच्या वर्षी मी लाडू लाडूची रेसिपी दाखवली होती याच पद्धतीने, तेव्हा मला कमेंट आली होती की जाडसर वाटतंय. जाडसर वाटलं तर तुम्ही हे सगळं कालवलेलं मिश्रण परत एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तुम्ही म्हणाल दाखवलं नाही का ते, तर हे बघा, परत मिक्सरवर काढल्यानंतर हे छान असं मौसूत होतं आणि असं तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल. हे बघा, मस्त तिळगुळाचं सारण मी पण मिक्सरमधनं एकदा फिरवून घेतलं, तुम्हाला दाखवलं तेव्हाच. हे छान असं हाताने मस्तपैकी कुस्करून घ्यायचं. हे बघा, ते जायफळ म्हणजे सगळ्याला लागतं, लागलंच असेल आता मिक्सरमधनंच फिरवलंय आपण म्हटल्यावर. हे बघा, मस्तपैकी असं छान हाताने कुस्करून घ्यायचं. यातलं थोडंसं सारण मी तिळगुळाच्या पोळ्यांना काढून ठेवलं, ते पण एकदा मी त्या दिवशी बारीक करून घेणार. हे बघा, छान मस्तपैकी हे सारण एकसारखं करून घेतलं आणि आता याचा लाडू वळूया. चला आता मी तुम्हाला लाडू वळून दाखवते. साधारणतः तुम्हाला जसा आवडेल तशा आकाराचा, साधारणतः लिंबापेक्षा छोटा असा लाडू असतो. हे बघा, छान असं मस्तपैकी वळायचा, अजिबात तुटत नाही, फुटत नाही, काहीच नाही, सपोत वळला जातो. हे बघा, हे जे खोबरं मी घेतलंय याच्यामध्ये हा लाडू थोडासा हे करायचा, म्हणजे दिसायलाही खूप सुरेख दिसतं. आणि छान हे लाडू आता वळून घेऊया मस्तपैकी. हे बघा, तुम्हाला दाखवते मी वळून. खूप सुंदर असे लाडू वळले जातात. तुमच्या आवडीच्या आकारानुसार तुम्ही वळा. मी साधारणतः लिंबापेक्षा थोडासा छोटा असा लाडू वळते, कारण खाल्ल्यावर खाल्ल्यासारखं पण वाटायला पाहिजे. अगदीच गोट्यांसारखे लाडू ते काही मला आवडत नाही. आणि मग ते असे खोबऱ्यामध्ये थोडेसे हे करायचे आणि मग ते असे ठेवून द्यायचे. असे लाडू अशा पद्धतीने मस्तपैकी वळून टाकूया आणि मस्त तिळगुळाचा आनंद घ्या. छान वड्या करा, लाडू करा. या सारणाचे साधारणतः लाडूच होतात. तुम्ही गूळ वगैरे जास्त घातला तर तुमचे वड्या सुद्धा होतील.
हे बघा. आमच्याकडे काही गोड केलं पहिल्यांदी की पहिला लाडू म्हणा, काही करा तुम्ही तिखट गोड, तर पहिले देवापुढे ठेवायचं आणि नंतर मग आपण खायचं, अशी पद्धत आहे. त्याच्यामुळे हे बघा, हे असं खोबऱ्यात असं करून घेतलं की दिसायला पण जरा छान दिसतं. हे बघा, मस्तपैकी तिळगुळाचे लाडू मी आज तुमच्याबरोबर शेअर केले. आजची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला कशी वाटली, तुम्ही पण नक्की तिळगुळाचे लाडू करून बघा आणि मला कमेंट करून कळवा. खूप सोपी रेसिपी आहे, लागतात पण खूप सुंदर. नक्की करून बघा आणि कळवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. येणाऱ्या संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Bye bye.